नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
खेळतील. मी पांडू बापूंना विनंती करतो, प्रवीण दादांना विनंती करतो, मी कुस्ती बघा, त्यांची कुस्ती बाहेर कड्याच्या बाहेर चला, इथे थांबायचं नाही. कुस्ती लागली ना तुम्ही इथे गर्दी नको काय कोणी, याची पद्धत नाही आहे, लक्षात घ्या. चला बाहेर चला, चला बाहेर चला.
भारतीनगर आणि मनमाडचे पैलवान आपण आखाड्यात या. मनमाडचे पैलवान भारतीनगर आखाड्यात या. चालू आहे कुस्ती.
अहो इथं बसून घ्या, मी काय बोलतो तुम्हाला करतो ना, तुम्हाला व्यवस्थितपणे समजवतो दादा मी, बसून घ्या. अरे लोक पाहुणे पाठीमाग आहेत, खुर्चीवरती बसलेले, ते कशासाठी एवढे लांब आले? बसा खाली, बस खाली बस. भाऊ, असं नाही करायचं ना दादा. या पोराने सुद्धा चांगली कुस्ती मारली, खूप दूरचा पैलवान आहे. बैठ जाओ, बैठ. सबको पैर मिलेगी मेरे दोस्तों, ख्याल में रखना. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुळजापूर भवानी मातेच्या आशीर्वादाने आणि रामदास स्वामींच्या कारकिर्दीने, आणि हा एक कलियुग आहे. रामायण भारतापासून तर आता कुस्त्या चालू आहेत. शिस्तीला फार महत्व असतं, संस्काराला फार महत्व असतं, लक्षात घ्या.
समोर कब्जा घेण्याचा प्रयत्न चालू आहे. मालेगाव आणि कोकणठाण 1100 रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. कब्जा घेतलेला आहे. कुस्ती इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांच्यातर्फे कुस्ती लागलेली. मोहन सूर्यवंशी इंजिनियर साहेब,
आदरणीय दादासाहेब मोहन सूर्यवंशी इंजिनियर यांच्यातर्फे कुस्ती लावली मोठी.
दोन कुस्त्या चालू आहेत. शाबास. आणि तिकडे पटाला लागण्याचा प्रयत्न, डाव प्रतिडाव आपल्याला पाहायला मिळायला लागलेले. तगड्या कुस्त्या, जबरदस्त मैदान.
कुस्त्या चालू असताना कुस्त्या लागल्या पहा. आता पैलवानांनी कुस्त्या लागल्या तात्पर मैदानात यायचे. इथं कुस्त्या लागल्या तर कुस्ती कॅन्सल होऊन जाईल. किती मोठा पैलवान लागला तर कुस्ती कॅन्सल होऊन जाईल. तात्पर मैदानात यायचे लगेच. विनाकारचे ताबडतोब कोणी कड्यामध्ये फिरू नये, लक्षात घ्या, अपमान होईल त्याचा.
हा ऐका ऐका, दोन मुलींची कुस्ती आखाड्यावरती लागते.
बोलावं लागतं थोडं मला, कडक नरम बोलावं लागतं.
जरा छोट्या दोन मुलींसाठी टाळ्या करा जरा सर्वांनी.
जोरात टाळ्या वाजवा.
हा, एक मिनिट जरा थांबा की माईक हो आणि वाजंत्रे थांबा. आता मुलांच्या तुलनेत ताई मुली कमी नाहीत, मुली हम भी खूप बरोबर आपल्या हस्ती कुस्ती लागेल. ताईंना विनंती आहात आपण, कारण आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. जरा थांबा जरा की, थांबा की जरा. प्रत्येकाला वाटतं मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, मुलगी वैमानिक झाली पाहिजे. मग मुलगी पैलवान का होऊ नये? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करे. दोन छोट्या कन्या आखाड्यात लढतायत.